अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे, पाठीमागे बघा, आज बाईकडे आलेलो आहे आणि बाई आजारी असल्यामुळे 2-3 दिवस काही व्हिडिओ बाईचे काही टाकता आले नाही. आणि आता बाईची तब्येत पूर्णपणे बरी झालेली आहे. तर बाईला सकाळी विचारपूस केली असता बाईनं सांगितलं की आज आपण एक व्हिडिओ बनवूया. तर चला बाई, कसं काय, बरे आहेत का?
हो, चांगली बाबा, स्वयंपाक करते ना.
तब्येत कशी आहे तुमची?
ठीक आहे.
आता 3-4 दिवस झालं आपल्या
हो. नव्हती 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 तब्येत ठीक.
हो हो कारण ते शेतातले बाईनं काम केल्यामुळे बाईची तब्येत खराब झालेली होती.
नाही. नाही, त्याच्याबद्दल नाही.
हा.
मला 10 वर्ष मूळव्याध होता.
अच्छा.
तर 10 वर्ष राहिला होता.
हा हा
आणि शाबू खाण्यात आला आणि आता मला त्याने मला बरं वाटलं नाही, पण आता मला बरं वाटायला लागलं, म्हणून मी आता उठून बसले. आता दशमी करते खायला.
ही दसमी करायला लागलात का बाई?
भाकर, भाकर, भाकर.
हो हो हो
हो, भाकर, दशमी नाही, भाकर आहे. भाकर जात नाही तर म्हणून रेट भाकर करायची. हरकत नाही.
ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बाईने ही चूल पेटवलेली आहे आणि हे हे चुलीवरती बाईचा स्वयंपाक चालू आहे.
बघा, चुलीवर आहे आता.
आणि तीच काटोट आहे बाईकडे.
बाईची नातरुंड पतरुंड म्हणतात बाय, आम्ही आमच्या बाईनं काय केलं बाबा?
व्हिडिओ बघितला पाहिजे ना तुमचा सर्वांनी, है ना?
लय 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 लय. चला नारवाडीला.
नारवाडीवाल्यांनी बघितलं.
बघितला, बीडला बघितला.
हा हा
केरला बघितला. केरला लेकली लेकर लेखे त्याची केर मध्ये एक.
हा हा काय म्हणाले आत्या? आत्या काय म्हणाले?
<laughs> काय केलं गं बाई ते?
हा.
मग ते सांगितलं तुमचं नाव.
हा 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 हा
आज वरलाच सांगितलं. मग पुन्हा तुमचं सांगितलं.
खुश झाली असेल आत्या बघून, व्हिडिओ बघून.
लय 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 लय. बाय कसं गं काढ काय करीत कुठं होतीस गं बाय?
हा.
खुरपीत होते ना रानामध्ये, पोरगं चालू होतं रानात. तर मग मला बाय तू कवाचीस ग, किती खुरपीतीस ग बाय, तुझी काकणं बी आहेत ग ह्याच्यात मध्ये. <laughs> पुरी चमचा काय.
अल्ला परमेश्वर करू आणखीन ना 100 वर्षे बाई आणखीन जागावी.
हा, माझा माझा ते नातरुंड म्हणलं ना थोरलं.
हा.
काहून असं केलंय? तर मला अगं कवर बी तुझी बाई राहील ना.
हो ना, हो ना. कारण आपल्याकडे पूर्वीचा काळ कसा होता बाई, आपण फोटो जपून ठेवायचे माणसाचे. आता हा मोबाईलचा काळ निघाल्यामुळे आपण कधीपर्यंत बी आपल्याकडे हा व्हिडिओ आपल्याकडे राहू शकतो की बाई कोण होती. तर बाई बघा, ही ही होती बाई. हा, म्हणजे लोकांना, येणाऱ्या पिढीला सुद्धा बघायला मिळेल.
हो, कोण्या गावची हो?
हो, आणि खूप आवडीने बघतायत लोकांचे 20-20 हजार व्ह्यूज यायला लागलेत आणि त्याच्या मार्फत लोकांना आवडा लागला व्हिडिओ.
म्हणू कोणी कसं बी म्हणू, काय अवघड झालं ना दिसतं ना. ए मुकट बसा. मग कसं बोलत होते ते, आमच्या बायकोला काय अक्कल नाही.
काय मनुष्यानं बोलावं? बरं, बंद कर.
पण आता लोकांचं कसं आहे, ते लोक काही पण बोलत राहतात, लोकांच्याकडे नाही लक्ष द्यायचं.
हे बघा बाईची भाकर.
आता बाईची भाकर आता बघा, बाईने आता पूर्णपणे ही तयार केलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही भाकर.
हा.
ही चुलीवरचं अस्सल गावरानी मेवा आहे हो, आहे का नाही बाई?
हो.
आणि हे खाण्यासाठी खरोखर भाग्य लागतंय आणि त्यातली त्यात अशा व्यक्तीकडून बनवून खाणं म्हणजे खूप मोठी एक नशिबाची गोष्ट आहे.
लई. स्वयंपाक म्हणजे का साधा आहे का तो?
हो ना बाई, चुलीवरचं खाणं आजकाल गॅसवर निघाले. बाई गॅस पण चालवते.
हो, चालतो चालतो
हा, गॅस पण बाईला पूर्णपणे चालवता येतो.
हो, गॅस चालू काय बी बाई करते, बाईला कशाची बी नड नाही. टाकता पाणी
हो.
समजे बाईला बाथरूम आहे, नाही आहे, हाय हे नाही म्हणून नाही.
बघा ह्या ठिकाणी बाथरूम आहे बाईचं.
हा.
आणि मित्रांनो एकच सांगणं आहे माझं, जसं तुम्ही व्हिडिओ बघता व्हिडिओला लाईक करत नाहीत आणि शेअर करत नाहीत, आणि दुसरी गोष्ट 20-20 हजार व्ह्यूज येत आहेत, त्याच्यामुळे प्लीज आपण बाईसाठी एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब जर केलं तर मलाही मोटिवेशन मिळतं की आपण काहीतरी एक नवीन नवीन मी तुमच्यासाठी माझ्या फॅमिलीसाठी मी काहीतरी घेऊन येऊ शकतो यूट्यूब फॅमिलीसाठी. आणि अशा बऱ्याच गोष्टी मी तुमच्यासमोर नवीन आणू शकतो. आता बरेच असे लोक आहेत ज्यांचे मला आणखीन भरपूर व्हिडिओ बनवायचे आहेत. तर आता बाईचा सध्या चालू आहे, बाईने सोयाबीन काढलेले आहे, तो सुद्धा व्हिडिओ एकदा जाऊन बघा शेतातला, कारण तोही चांगला खूप चांगला व्हिडिओ झाला आहे. त्याच्यामध्ये जे जुने लोक जे शेतात पीक काढत असताना बाई ते त्याला काय म्हणायचे, वावरी नाही नाही त्या गाण्याला काय म्हणायचे तुम्ही शेतात ते सोयाबीन काढताना म्हणत होतात ते,
कोणी? ते वय गाणं असतंय भलरी
हां भलरी, भलरी म्हणलेली आहे, खूप चांगली भलरी बाईने म्हणलेली आहे त्याच्यामध्ये.
भलरी भलरी म्हणत येतं.
हां, तर ती भलरी बघायला विसरू नका.
हा.
आणि या ठिकाणी बघू शकता ह्या घागरी आहेत बाईच्या.
हो, पाणी.
बाई स्वतः आज हे मजबूतपणे हे दोन दोन घागरी पाण्याच्या उचलून बाई एकटी आणते. माझी तर एकच इच्छा आहे, जोपर्यंत जीवाजीव आहे तोपर्यंत बाईला मी असंच बघत राहू, कारण मी बालपणापासून बघतो तशीच आहे बाई. आणि आणखीनही बाईला असंच स्वास्थ्य आणि आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
समजा चांगले बाबा आशीर्वादाने समजायच्या बासलीच नटलं ना बाई. त्यांनी बुरंडवाडीचा सूप ते त्यांचा शाळावर तर ते बघायला लावला होता परवा दिवशी.
हां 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 हां.
त्याने मी असा हेडप करून म्हणलं आमच्या आत्याला तुम्ही बघायला, तुमची बहीण तिथे दिलेली ना, म्हणजे बघून येतो.
अच्छा बाई, एखादं नवरात्रीमधलं गीत वगैरे काही?
आज आज नाही पुन्हा
बरं.
बरं म्हणायचे का आता सवाल म्हणते.
भाकर तयार होईपर्यंत आता बाईच्या तोंडून आपण नवरात्रीमधलं एक गीत ऐकूया.
शेंदरचा गाडा, शेंदरचा गाडा, नाकेदारानं अडविला ग अंबाबाई. दत्तुबा महाराजानं, दत्तुबा महाराजानं, कोंडी कायवाल्यानं सोडविला ग अंबाबाई. शेंदवरचा गाडा चाल प्रभुता काढून, माझी कानडी काशीबाई, डोंगरी येडूबाई, आणि मला काय करीती वरून गे अंबाबाई. गळा चाला ना.
हा हो.
मला काय करीती वरून अंबाबाई. शेंद हळविदीची गोणी अंबाबाईला जडती, येडूबाईला जडती. कागे रुसली अंबाबाई परसराम ताना, कागे रुसली येडूबाई परसराम ताना. ही किती आमचं.
बघा किती उत्कृष्टपणे बाईने एक ह्या नवरात्रीमध्ये आपल्या सर्वांना एक गीत ऐकवलेलं आहे. तर बाईची भाकर तयार झालेली आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन माझे नवनवीन मी व्हिडिओ घेऊन येत आहे आपल्याकडे आणि त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर आपल्याला जर व्हिडिओ जर आवडला तर आपल्या आजी किंवा कोणी असं जरा रिलेटिव्हमध्ये जर कोणी असतील असे वयस्कर, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही असं मोटिवेशन मिळेल की आपणही एवढ्या वयात असताना आपणही आणखीन आपण स्वतःच्या पायावर आपलं आणखीन आयुष्य जगू शकतो, कोणावरती डिपेंडेंट राहू शकत नाही. तर बाई, भाकर तयार झालेली आहे तुमची?
हो. हो, झाली.
हो, बघा आता बाईची भाकर तयार झाली आहे.
फुगली.
चला.
इटल इटल म्हणलेली भाकर आहे आमची.
हो ना. तर बाईची भाकर फायनली तयार झाली आहे. तर ओके बाई, आपण वेळ दिलात, व्हिडिओ बनवला. हां, तब्येतीची काळजी घ्या.
घेते घेते.
आणि काही जर लागलं सोडलं तर मला सांगा अवश्य, आवाज देऊन.
नाही, हाय हाय हाय. लई तब्येतीची माझी काळजी घेते ना. म्हणजे हिचं कसं घरात इकडे बसाई नाही, कसं पटांगण झाड झुलूप खायला बघायचं. बाई काय बी करून खाते. भेंड्याची आमटी करायची.
बघा, भेंडीच्या मध्ये जे बी निघते आता त्याची आमटी.
हो, त्याची. बाईची बाई आमची त्याची आमटी.
बघा आता ते ह्याची रेसिपी कशी बाई, म्हणजे कशी बनावं लागते ही?
ठीक आहे.
हा.
आता हे भाजायची हे कुटायचं.
हा. हा.
ह्याच्यात तिखट, मीठ आणि तेल टाकायची आणि फोडणी द्यायची.
हा. झाली आमटी तर.
हे कोण्या, हे कोण्या जाऊ आली, जाऊ फोटो काढून घ्यायचं. इकडे इकडे मागं ये, माझ्या पाठीमागे कशाचं.
आता ह्या काकू आलेल्या आहेत बाईच्या जवळ आणि ह्यांचे मालक आहेत अभिमान आबा घोळवे म्हणून. तर हे बाईचे दीर आहेत आणि बाईंना प्रत्येक वेळेला जे मदत पाहिजे, जे काही काम असेल तर बाईंना ते हक्काने काम करून देतात आणि ह्या त्यांच्या सौभाग्यवती आहेत. बाई, ह्यांचा परिचय करून द्या.
बरं, बोल.
कोण आहेत ह्या बाई?
म्हणजे जाऊ.
जाऊ आहेत त्या.
थोरली.
हा, चला आता आलेत आता भेटायला इथे आणि
येतात म्हणायचं रोजच्या दिवसानं त्यांची.
प्रत्येक दिवसाला यांची हजेरी इथे असते बाईकडे.
दोघांची हजेरी असते, नवऱ्याची बायकोची.
हा.
शेतात राहते, बाई गावात राहते असं म्हणून.
खूप काळजी घेतात बाईची, म्हणजे एक जसं स्वतःचा मुलगाही घेणार नाही अशी एवढी काळजी ते घेतात आणि बघून भारी वाटलं. चला, ओके बाई.
हा? आनंद आनंद.
ओके. तर मित्रांनो, आता बघितलेलं आहे आपण, बाईच्या घरी आलतो, बाईची भाकर बघितली आणि भेंडीच्या बियापासून बाईची आमटी कशी तयार करतात तेच तुम्हाला रेसिपी त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. आणि जर आवडलं तर प्लीज ती रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.